पुणे येथे निर्भय बनो यात्रा कार्यक्रमाला जाताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केला. त्यांच्या वाहनावर दगडफेक केली. त्याचबरोबर अंडीफेक, शाईफेक करून ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेचा निषेध व्यक्त करून सोलापूर येथे पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आंदोलन करून ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. राज्यात दिवसेंदिवस पत्रकारांवर होणारे हल्ले, धमकी, मारहाण याचे प्रमाण वाढले असून महाराष्ट्र राज्यात पत्रकार सुरक्षित राहिलेले नाहीत. पत्रकारांवर जीवघेणे हल्ले होत असतील तर पत्रकारिता करायची कशी, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे हल्ला प्रकरणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूर येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष सादिक शेख, सोलापूर शहराध्यक्ष राम हुंडारे, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद, दैनिक शिवनिर्णय संपादक अनिल शिराळकर, साप्ताहिक यस बॉसचे संपादक बाशाभाई शेख, इम्पॉर्टंट न्यूजचे संपादक श्रीनिवास बनसोडे, सुरेंद्र जाधव, विकास काळे, महेश गायकवाड आदी पत्रकार उपस्थित होते.
नमस्कार, मी यशवंत पवार, संस्थापक अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. काल ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांची निर्भय बनो संवाद यात्रा सुरू असून पुणे या ठिकाणी या कार्यक्रमात जात असताना काही हल्लेखोरांनी निखिल वागळे यांच्या गाडीवर दगडफेक केली, अंडेफेक केली, शाईफेक केली. याचा सर्वप्रथम पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. अशा पद्धतीनं जर गुंडाकरवी पत्रकारावर हल्ले होत असतील तर पत्रकारिता करायची कशी, असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारांना पडलेला असून सध्या लोकशाही लोकशाहीमध्ये पत्रकारिता करणं अत्यंत जिकरीचं व कठीण झालेलं आहे. अशातच पत्रकारावर होणारे हल्ले, धमकी, मारहाण सदरची घटना पुरोगामी महाराष्ट्राला शोभणार नाही. या घटनेचा पुन्हा एकदा मी निषेध करतो आणि ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुंडावर कठोर कारवाई राज्य सरकारने करावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.